श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर ती माझी इच्छा आहे तू हा संदेश पूर्ण ऐकावा, त्यासाठी मी हा संदेश तुझ्यापुढे दिला आहे. बाळा, तू याची निवड करून इथपर्यंत आला आहेस. आता हा संदेश तू पूर्ण ऐकावा अशी मी इच्छा व्यक्त करतो. बाळा, जेव्हा तुम्ही खूप काही कठीण वेळेतून जात असता तेव्हाही माझा आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत आहे. कारण जेव्हा कठीण काळ असतो तो तुमच्या भाग्योदयासाठी तुमची घेतलेली परीक्षा आहे. बाळा, कठीण काळात हे विसरू नका की देव प्रत्येक क्षणाला तुमच्या सोबत राहून तुम्हाला हात देऊन पुढे नेत आहे. बाळा, जेव्हा या कठीण वेळेत तुम्ही सापडाल, जर काही तुम्हाला असे वाटते की ते तुम्हाला अशक्य आहे, आता माझ्याकडून हे होणार नाही, माझ्यासाठी हे अशक्य आहे, बाळा, तेव्हा धीर ठेव. मी तुझ्या सोबत आहे हे विसरू नकोस. माझा धावा कर, माझे नामस्मरण कर, मी लगेच तुला काही संकेत देईल. बाळा, मला माहीत आहे खूप काही काळ तू कठीण परिस्थिती पाहिली आहे. तू आज जिथे आहेस तिथपर्यंत येण्यासाठी तू खूप काही कष्टही घेतली आहेत. ती कर्म करताना तुला दुःख वेदना झाल्या आहेत. तुला काही प्राप्तीसाठी वारंवार अडचणींचा सामनाही करावा लागला आहे. ते सर्व काही माहीत असताना तू माझ्यावर तो विश्वास दाखवला आहे, ज्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे. बाळा, इथून पुढे तुझ्या आयुष्यात खूप काही असे शुभ परिवर्तन घडून येणार आहे. त्यासाठी तू सज्ज असावे अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, मी तुझा हात कधीही सोडलेला नाही. ज्या काळात तुम्ही ती कठीण परिस्थिती पाहत होता, अगदी त्याही काळात मी कोणते ना कोणते रूप घेऊन तुझ्या सोबत होतो, तुला ती मदत करत होतो. जेव्हा अगदी तू आजारी जरी होतास तरी तुझ्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी मी तुझ्या आईच्या रूपात तुझ्या बरोबर होतो. बाळा, आठव तो काळ, त्या धीराचा काळ, जेव्हा तू त्या कठीण परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी जे काही प्रयत्न करत होतास, त्याही क्षणात मीच तुला विवेक बुद्धी देऊन ते चातुर्य प्रदान करून तुला ती परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी मदत केली आहे. तुझ्या आयुष्यात ते सर्व काही शुभ परिवर्तन देवाच्या आणि देवाच्या कृपेनेच तू प्राप्त केले आहेस. बाळा, तू जी काही प्रार्थना केली आहेस ती फळाला येत आहे. आजही तू जी काही चिंता करत आहेस ती तू करावी नाही यासाठीच हा संदेश मी तुला देत आहे. मला माहीत आहे तुझी मुले बाळे खूप काही कष्ट घेत आहे. तू त्यांना सहाय्य देत आहेस. ज्या चिंतेत तुम्ही सर्व आहात त्या चिंतेतून मी तुम्हाला लवकरच मुक्त करणार आहे. बाळा, तुला त्या मोठ्या यशाकडे पाठवण्यासाठी, वळवण्यासाठी माझे देवदूत कार्य करत आहेत. बाळा, या ब्रह्मांडाचे कार्य कधीही थांबत नाही. जो या ब्रह्मांडावर आणि या ब्रह्मांड देशावर पूर्ण विश्वास ठेवतो त्याच्या प्रत्येक आयुष्यातल्या प्रत्येक कार्याचे सोने झाल्याशिवाय राहत नाही. तुमच्याकडे इथून पुढे अशी एक संधी येणार आहे ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना वारंवार करत आहात. तुमचे भवितव्य बदलण्यासाठी तुम्ही प्रयत्न करण्याच्या मार्गावर आहात. ते प्रयत्न सफलतापूर्वक घडण्यासाठी तुम्ही जे काही संकल्प करत आहात, माझे नामस्मरण मनापासून करत आहात ते मी पाहत आहे. तुम्ही केलेले संकल्प देखील मी ऐकत आहे. बाळा, तुम्ही केलेले नामस्मरण माझ्यापर्यंत येत आहे. तुम्ही केलेली कुठलीही सेवा वाया जाणार नाही यावर पूर्ण विश्वास ठेवा. तुझा देव तुला हरवण्यासाठी नाही तर तुला जिंकून पुढे ध्येय प्राप्तीसाठी मदत करायला इथे उपस्थित आहे. बाळा, तुझा विजय निश्चित आहे. तू ज्या कार्यासाठी माझी प्रार्थना मनोमन आणि वारंवार करत आहेस त्यात मी तुला मदतीचा हात देत आहे. ती मदत तुला कोणत्याही स्वरूपात प्राप्त होण्याच्या आता योग्य वेळेवर प्राप्त होईल, कारण मी देवदूतांना ती मदत तुझ्याकडे देऊन पाठवले आहे. तेव्हा आता निश्चिंत आणि आनंदी होण्याची वेळ आहे. बाळा, तुम्ही ते नाते टिकवू इच्छिता, त्या नात्यात ते प्रेम प्राप्त करू इच्छिता, ते सुसंवाद प्राप्त करू इच्छिता. होय, तुम्हाला ते सुद्धा नक्कीच प्राप्त होतील. तुमच्या रागावर तुम्ही थोडा नियंत्रण ठेवा.
जेव्हा काही वादावादीचे प्रसंग निर्माण होतात, कधीकधी कुटुंबात असे काही क्लेश असतात जे फक्त बोलण्याने किंवा काही सामंजस्याने सोडवता येतील, ते बसून सोडवू शकता. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुमच्या कुटुंबासाठी आहे आणि तुमच्या परिवारासाठी आहे. तेव्हा एखाद्या नात्याने जर तुम्हाला दुखावले असेल, तुमचे मन दुखावले असेल, अंतःकरण दुखावले असेल, तर मी त्यावर माझ्या प्रेमाची फुंकर घालतो आणि तुला शांत करू इच्छितो. बाळा, मनात द्वेष ठेवू नकोस, मनात शंका घेऊ नकोस. सर्व काही तुझंच आहे, सर्व काही तुलाच प्राप्त होणार आहे. मग ते तुझ्या नात्यातील प्रेम असो किंवा ते तुझे घट्ट नाते असो. बाळा, त्या नात्यातला घट्टपणा अधिकाधिक वाढवण्यासाठी माझा आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर आहे. तुम्ही जे काही प्रेम इच्छिता ते तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. ज्या आशा तुम्ही करत आहात त्या पूर्ण होण्यासाठी आज जरी तुम्हाला उशीर लागत आहे तरीही त्या उद्या जाऊन तुम्हाला प्राप्त होतील. जेव्हा तुम्ही शांत मनाने विचार करता तेव्हा तुम्ही योग्य मार्गावर चालायला लागता. देवाचा आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत आहे. देवाचे कार्य अविरत तुमच्यासाठी सुरू आहे. देव निरंतर तुमच्यासाठी येथे उपस्थित आहे. तुम्ही तुमच्या मनातल्या प्रत्येक इच्छा देवाला सांगू शकता. तुमचे मन मोकळे करा. माझ्यापर्यंत तुम्ही जी काही प्रार्थना आणली आहे त्याचे उत्तर तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला स्वामींचा हा दिव्य संदेश ऐकत आहेत त्यांच्यावर देव निरंतर कृपा करतीलच. त्यांच्यासाठी देव सांगतात की त्यांनी शांतता अवश्य पाळावी, मनातले राग द्वेष काढून टाकावे. ज्या नात्यासाठी ते प्रार्थना करत आहेत ते नाते त्यांचे नक्कीच घट्ट होईल, त्यांच्यात ते सुसंवाद प्राप्त होतील. जे आज नाते दुरावलेले आहेत ते पुन्हा आनंदाने जवळ येतील. बाळ, तुम्ही केलेल्या प्रार्थनेमुळे देवांनी तुम्हाला आशीर्वादित केलेले आहे, त्यामुळे निश्चिंत राहा आणि स्वामीमय शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामीचा आशीर्वाद आज जरी तुमच्याजवळ तुम्हाला वाटते की ते माझ्याकडे नाही, पण देवाचा आशीर्वाद तुमच्यावर होऊन तुमच्याकडे ते देखील राहील ज्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात.
तुमचाही स्वामी शक्तीवर आणि दैवी शक्तीवर, या विश्वाच्या शक्तीवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. होय स्वामी, माझा पूर्ण विश्वास आहे. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुमचा आता अधिक विश्वास बसायला लागेल. तुमचे कार्य होऊन तुम्हाला तो आनंद प्राप्त होईल. ज्यांनी तो आनंद प्राप्त केला आहे, ज्यांच्या काही इच्छा स्वामींनी पूर्ण केल्या आहेत, त्यांनी कमेंटमध्ये लिहा, होय स्वामी, माझी इच्छा पूर्ण झाली, धन्यवाद. जेव्हा तुम्ही देवाचे आभार मानाल, कारण देवाने तुम्हाला खूप काही दिले आहे, त्याकडे नका पाहू जे आज तुमच्याकडे नाही. तुम्ही आज ते पहा जे तुमच्याकडे प्राप्त आहे. त्यासाठी देवाचे वारंवार धन्यवाद द्या, स्वामींचे वारंवार धन्यवाद द्या. त्यामुळे तुम्ही या सृष्टीतून अधिकाधिक देवांचे आशीर्वाद, देवांचे चमत्कार आकर्षित करून आनंदी राहाल. कारण जेव्हा तुम्ही देवांचे आभार मानता तेव्हा या सृष्टीतून तुम्हाला अधिकाधिक दिल्या जाते. ते आनंदाने स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, तुला आनंद प्राप्त आहे, तूही आनंद वाट, कारण आनंद वाटल्याने अधिकाधिक आनंद प्राप्त होतो. कुणाच्याही आयुष्यात दोन प्रेमाचे शब्द बोल. बाळा, कुणाच्याही मनात तुझ्याबद्दल जर तुला आज आदर दिसत नसेल तरीही तो उद्या तुला नक्कीच प्राप्त होईल. तू त्यांना आजही आदर दे, कारण तेही उद्या तुझ्या मर्जीत येतील. बाळा, सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे घडायला लागेल. बाळा, तुम्ही जेव्हा खूप काही आनंद वाटू इच्छिता तेव्हा देवही तुम्हाला आनंदी आनंद पाठवत आहे. तुमच्या घरात ती सुख, संपन्नता, वैभव याचे द्वार उघडल्या जात आहे. देवांची कृपा तुमच्यावर निरंतर होत आहे. देवांनी तुमच्यासाठी असे द्वार उघडले आहे जिथे तुमची प्रगती दुप्पट होणार आहे. तुम्ही केलेल्या प्रत्येक कार्यात तुम्हाला यशाची साथ दिल्या जाणार आहे. देव म्हणतात, बाळा, तू जे काही कर्म करत आहेस ते योग्य दिशेने सुरू आहे. याचेच हे उत्तर आहे की तुझी उत्तरोत्तर प्रगती होत आहे. तू योग्य मार्गावर आहे, पुढे चालत राहा. माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुला मार्गात प्राप्त होतील. त्यामुळे तुझे जीवन अधिक समृद्धीने, आनंदाने परिपूर्ण होणार आहे.
तुम्ही त्या गोष्टींची काळजी करू नका. ते सर्व काही माझ्यावर सोपवा आणि आपले कर्म करा. मी ते सर्व काही नीट करणार आहे. माझा आशीर्वाद तुमच्यासाठी आहे, तो कधीही कमी होणारा नाही. तुम्हाला ती प्रगती हवी आहे, त्या तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला ती प्रगती हवी आहे, ती नक्कीच तुम्ही प्राप्त कराल. ज्यांनी कुणी देवाकडे त्या आर्थिक समस्येसाठी काही प्रश्न केले आहेत, देव म्हणतात, बाळा, काही काळ धीर धर, तुझे प्रयत्न सुरू ठेव, तुला त्यात भरघोस यश प्राप्त होऊन ते आर्थिक प्रश्न दुरुस्त होण्यासाठी असे मार्ग दाखवल्या जातील जिथून तुझे खूप काही प्रश्न ते सुटतील, ज्यामुळे तू आर्थिक संपन्नता प्राप्त करून आनंदी आनंद प्राप्त करशील. बाळा, शंका मनात ठेवू नकोस. जो मार्ग तुला दाखवल्या जाईल त्यावर पुढे चालत राहा. तुम्हाला देवाने दिलेली जी काही कर्म आहे ती योग्य रीतीने करत राहा, त्यात संशय घेऊ नका. देवाने दिलेले कार्य सर्वोत्तम आहे, त्यात तुम्ही नक्कीच प्रगती कराल यावर विश्वास ठेवून ते कार्य करत राहा. तुमची निवड त्या कार्यासाठी केली गेली आहे तेव्हा तुमची प्रगतीही निश्चितच त्या मार्गाने होणार आहे. तुम्ही लवकरच देवाचा चमत्कार प्राप्त करणार आहात, त्यासाठी तुम्ही सज्ज आहात. देव तुम्हाला म्हणत आहेत की माझ्या बाळा, मी तुझ्यावर माझ्या प्रेमाचा आणि आनंदाचा आशीर्वादांचा वर्ष वर्षाव करू इच्छितो. तू ते स्वीकारण्यासाठी तत्पर आहेस. माझे देवदूत तुझ्यासाठी काही भेटवस्तू द्यायला तयार आहेत, त्या तू स्वीकारण्यासाठी तयार आहेस. जर तू तयार असशील तर होय स्वामी, मी ते स्वीकारण्यासाठी तयार आहे अशी कमेंट कर. देव म्हणतात, बाळा, जर तू माझ्या आज्ञेत आहेस, जर तू ध्यान, मनन, नामस्मरण करत आहेस तर विश्वास ठेव, तू ज्या काही कार्य पूर्ण होण्यासाठी प्रतीक्षा करत आहेस तेव्हा या आठवड्याच्या आत तुझे ते कार्य पूर्ण होईल आणि तुझ्या पूर्ण संपूर्ण कुटुंबात तो आनंद द्विगुणित होईल. बाळा, तुम्ही ज्या प्रगतीसाठी, ज्या कार्यासाठी माझी विनंती करत आहात, माझ्याकडे प्रार्थना करत आहात, आज जरी ते तुम्हाला दिसत नसले तरी देवाचे पडद्याआड कार्य सुरू आहे, ते तुमच्यासाठी निरंतर सुरू आहे. तेव्हा मनाला निश्चिंतता द्या, कारण देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुमचे कार्य नक्कीच होईल, त्यासाठी तुम्ही प्रयत्न सुरू ठेवा. देवाचे नामस्मरणही सुरू ठेवा. देवावरचा विश्वास. कुणीही तुम्हाला नकारात्मक भावना दिली तरीही ती नकारात्मक भावना तिथेच सोडा आणि पुढे जा विश्वासाने. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि मी माझा आशीर्वाद आणि चमत्कार तुला देण्यासाठी इथे उपस्थित आहे. तू विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे. मी हे जाणतो की तू या सर्व काही आशीर्वादांचा वर्षाव स्वीकार करत आहेस. बाळा, मी तुला भरघोस यश देईन. तुला जे हवे आहे ते सर्व काही प्राप्त होईल. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. जे माझ्याकडे आरोग्यासाठी प्रार्थना करत आहेत, मी त्यांना आज सांगू इच्छितो की त्यांच्या आरोग्यात उत्तमात उत्तम त्यांना प्रतिसाद प्राप्त होईल. त्यांचे आरोग्य उत्तम राहील. ज्यांना ते क्लेश, ते त्रास सहन करावे लागत आहे ते काही काळापुरते आहे. तेव्हा निश्चिंतता ठेवा आणि देवाचे नामस्मरण करत राहा. यामुळे तुमचे अधिक बल वाढेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल. माझ्या मार्गावर जो कोणी चालतो त्याला कधीही असे प्राप्त होत नाही जे नकारात्मक आहे. माझ्या आशीर्वादाने तू सकारात्मक ऊर्जा प्राप्त करून त्या कष्टातून बाहेर येशील, त्या दुःखातून बाहेर येशील. आज ज्यांना कुणाला काही त्रास आहेत ते नक्कीच त्या त्रासातून बाहेर येतील, त्या क्लेशांमधून बाहेर येतील. माझ्यावर विश्वास ठेवा. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी कार्य करत आहे. ध्यान, मनन, चिंतन सुरू ठेवा. ईश्वराचा ध्यास घेतल्याने तुमच्या मनातल्या त्या नकारात्मक विचारांना खोडले जाईल आणि त्या जागी तुमच्यासाठी सुंदर आनंददायी विचार भरल्या जातील, जे तुम्हाला सकारात्मकता प्रदान करतील. बाळा, आज हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकत आहेस तेव्हा माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार प्राप्त करण्याच्या तू योग्य आहेस. मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव या रात्रीतून करतो आणि तुला उद्या एक मोठा चमत्कार प्राप्त होईल, ते स्वीकारण्यासाठी सज्ज हो. सुखी रहा, तुझे कल्याण होईल. तुमचाही या दैवी शक्तीवर, स्वामीच्या शक्तीवर आणि विश्वाच्या शक्तीवर, ब्रह्मांडाच्या शक्तीवर विश्वास असेल तर हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठी आहे. त्यातील आशीर्वाद स्वीकार करा.
स्वामी देव तुमच्या घरावर, तुमच्या परिवारावर संपूर्ण कृपा करतील. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करतील यावर विश्वास ठेवा. आज जरी काही कारणाने तुमच्याकडे ते नाही, पण उद्या मात्र ते सर्व काही तुमच्याकडे असेल ज्या तुम्ही इच्छा करता. देव तुमच्या मुलाबाळांचे कल्याण करोत, सुखी ठेवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.